निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
लाडला भाई यावर जे काल उद्धव ठाकरेंनी आठवण करून दिली, त्याच्यावरच आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतने लाडली बहीण असताना तुम्ही लाडली बहिणीबरोबर लाडला भाई ची काळजी तुम्ही का घेत नाही, हेच उद्धव ठाकरेची रिंग ओढलेली आहे. आता हे दोघंही आपल्या स्वतःच्या लाडल्या भाईची किती काळजी घेतात हे महाराष्ट्राने फार चांगल्या पद्धतीने पाहिलंय. उद्धव ठाकरेचा कुठला लाडला भाई त्यांच्या जवळ आहे, कुठला लाडला भाई मातोश्रीवर पाय ठेवू शकतो, आत येऊ शकतो, याबद्दल उद्धव ठाकरेंनी स्वतः सांगितलं पाहिजे. प्रॉपर्टीच्या वादामुळे उद्धव ठाकरेंच्या स्वतःचा भाऊ आणि त्यांचे संबंध किती चांगले आहेत हे महाराष्ट्राला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि स्वतःचा चुलत भाऊ राजसाहेब ठाकरे ज्यांनी नेहमीच उद्धवजींसाठी एक पाऊल मागे घेतलेला आहे. उद्धवजी आज जे पक्षप्रमुख म्हणून फिरतात त्याचा प्रस्ताव पण राजसाहेब ठाकरेंनीच मांडलेला होता महाबळेश्वरला. उद्धव ठाकरे आजारी होते, लीलावतीला घ्यायला हेच राजसाहेब ठाकरे गेलेले आणि त्याच राज राजसाहेब ठाकरेंना हल्ली झालेल्या षण्मुखानंद मेळाव्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि मोदीजींना बिनशर्त पाठिंबा देण्यासाठी कुठल्या पद्धतीने ह्या उद्धव ठाकरेंनी हिणवलं होतं. हे दुसऱ्यांच्या लाडला भाईंबद्दल चिंता करतात, तुम्ही स्वतःच्या लाडला भाऊला कसल्या पद्धतीने हिणवतात हे महाराष्ट्राने पाहिलंय. म्हणे बिनशर्ट बिनशर्ट पाठिंबा दिला आणि मोठा हसून दाखवत होता. आता बिनशर्ट बोलत असताना तुमच्या स्टेजवर मागे गुदगुदला आले येऊन हसणारा मुलगा बँड्रामध्ये कोणाकोणाला बिन पॅन्ट पाठिंबा देतो याची पण थोडी माहिती मग महाराष्ट्राला द्या ना. सगळ्यांचे बिन शर्टची चिंता करता तर तुमच्याही मुलाला सांगा संध्याकाळी सातच्या नंतर येऊन बँड्रामध्ये बिन पॅन्ट पाठिंबा द्यायचं बंद कर, मग कळेल बिन शर्ट काय असतं. म्हणून दुसऱ्या जणांच्या भावांच्या बद्दल अधिकार मागण्या अगोदर संजय राजाराम राऊतला सांगेन, तू तुझ्या जसं भावाच्या नावाने खिचडी घोटाळे करतोस, खिचडीचे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये टाकतोस, तेवढी काळजी दुसऱ्यांचे भाऊ नाही घेत बाबा. आम्हाला महाराष्ट्रातल्या तरुणांच्या दोन हाताला प्रामाणिक काम द्यायचं आहे, जेणेकरून उद्या त्यांना अटक व्हायला लागणार नाही तुझ्या लहान भावासारखं. म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर स्वतःच्या बुडाखाली काय आग लागली ते बघा आणि मग बडबडत बसा.
नितेश सर, किरीट किरीटजींनी एक ट्विट केलेला आहे, त्याच्यात त्यांनी वोट जिहादचा मुद्दा मांडलेला आहे.
राजश्रय असले
मस्जिद बंदरच्या काही भाग अकरा बूथचा त्यांनी मतदान आकडेवारी दिलेली आहे. त्यात एकंदरीत अरविंद सावंत यांना चार हजार मतदान झालंय, तर थेट यामिनी जाधव यांना फक्त एकशे सत्तर एवढंच मतदान झालं. आणि मग किरीटजींनी म्हटलं की हेच वोट जिहाद आहे.
म्हणून मी तुम्हाला माझ्या अगोदरच्या एका पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे, मुंबईतली मतदार यादी ही निवडणूक आयोगाने फार जाणीवपूर्वक तपासली पाहिजे. या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्यांनी मतदान केलेलं आहे. त्यांना आधार कार्ड मिळवून देण्यामध्ये याच महाविकास आघाडीच्या काही पक्षांचा हात आहे, अनधिकृत अधिकार आधार कार्ड मिळवून देण्यामध्ये. म्हणूनच हे वोट जिहादचे प्रकार झालेले आहेत. म्हणून मतदार मतदार यादी तपासल्यानंतर आपल्याला कळेल जो जो बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमानांनी पण मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभेमध्ये मतदान केलंय आणि म्हणूनच या मिया उद्धव ठाकरेचे एवढे नऊ खासदार निवडून आलेले आहेत. म्हणून या किरीटजींच्या आरोपाला तथ्य आहे आणि निवडणूक आयोगाला आम्ही विनंती करणार आहोत ते मतदार यादीमध्ये किती बोगस मतदार आहेत, बांगलादेशी रोहिंग्या मुसलमान किती आहेत ते तपासा आणि त्या ती नावं मतदार यादीतून वगळा.
संजय राऊत म्हणतायत की राजश्रय असल्याशिवाय पुणे.
बुरखा जो आहे तो न घालता पूर्ण चेहरा दाखवून, आयडेंटिटी दाखवून मग मतदान करावं, असा सुद्धा एक प्रयत्न जो आहे तो केला जाणार आहे किंवा तसा तशी विनंती केली जाणार आहे.
झालेले पण आहेत. उदाहरण हैदराबादमध्ये अशा काही महिलांना आमच्या माधवी लता ताई जे उमेदवार होते त्यांनी पकडले आहेत.
पण तो नियम नव्हता.
जे मग असा नियम करायला पाहिजे. बुरखा घालून स्वतःला महिला सांगून अगर कोण पुरुष येऊन आतमध्ये बांगलादेशीने रोहिंग्या मतदान करत असतील तर त्यावर नियम कायदे करायला पाहिजेत ना, की नेमका हा खराच मतदार आहे का, ह्याच्याकडे हा स्थानिक आहे का, ह्याची तपासणी निवडणूक आयोगाने करायला पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये रोहिंग्या आणि बांगलादेशी मुसलमानांनी यावेळी आपल्या निवडणुकीमध्ये हस्तक्षेप केला असा माझा थेट आरोप आहे.
अ,
शिवाय त्यांच्या मालकाचा मुलगा नाईट लाईफ कशी साजरा करू शकतो? राजश्रय असल्याशिवाय दिशा सालियन आणि सुशांत सिंगच्या खून प्रकरणामध्ये त्यांच्या मालकाच्या मुलाचं नाव कसं वगळू शकतो? म्हणून राजश्रय नेमकं काय असतं हे संजय राजाराम राऊतला फार जवळून माहिती आहे.
कालच्या कालच्या अर्थसंकल्पावरून अ, म्हणजे अ, सगळीकडून कौतुक होते अशी चर्चा असताना चादर लगी चादर लगी फटणे और खैरात लगी बटणे असं अ, टोमणा जो आहे तो उद्धव ठाकरे, अ, जयंत पाटील, उद्धव ठाकरे
त्यांच्या पेंग्विन ठाकरेमुळे.
जयंत पाटील आणि उद्धव ठाकरे
दोघे.
ठीक आहे, आता काय आहे, त्यांचे आवडलेले लिंबू सारखे चेहरे बघितल्यानंतर कळलेलं आहे की बाबा हातभर फाटलेली आहे म्हणून चादर बिदर सगळं आता आठवत आहे. कारण का एवढा लोकप्रिय अर्थसंकल्प मांडल्यानंतर आज जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं कौतुक होत आहे. म्हणून आता यांना कळून चुकलेलं आहे की पुढची पाच वर्ष विरोधी पक्षामध्ये बसून एक दुसऱ्याला चादरच चढवायला लागेल. आता तीच पाळी आली आहे.
शरद पवार म्हणतायत की कालचा जो अर्थसंकल्प आहे तो भाषेचं फुले
पवार साहेबांवर काय बोलणार नाही.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.